मित्र हो नमस्कार. कुंभमेळा आणि चेंगराचेंगरी, चेंगराचेंगरी आणि अनेक निष्पाप माणसाचे मृत्यू हे जणू काही आता समीकरण झालेलं आहे. उत्तर प्रदेशात सुरू असलेल्या कुंभमेळ्यात ही चेंगराचेंगरी होऊन पाचशेहून अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे. हा आकडा सरकारी जरी असला तरी तो प्रत्यक्षात अधिक असण्याची शक्यता आहे, कारण सरकार कधी खरा आकडा सांगत नाही. हे जे लोक मेले चेंगराचेंगरीमध्ये, त्यांचा दोष काय होता? त्यांना गंगेमध्ये आंघोळ करून पापमुक्त होण्याची घाई झाली होती आणि त्यांचा नंबर लागत नव्हता. बहुतेक सगळा नंबर व्ही आय पी लोकांचा लागायचा, त्यांच्यासाठी बंदोबस्त आणि सामान्य भक्तांना अडवलं जायचं. जेव्हा केव्हा त्यांना जायची स्पेस मिळेल तेव्हा प्रचंड चेंगराचेंगरी, धक्काबुक्की, गर्दी व्हायची आणि त्याच्यातून हे भक्तांचे मृत्यू व्हायचे. हे जे आपल्याला सांगितलं जातं की नदीत आंघोळ केल्यानंतर कुंभमेळ्याच्या काळामध्ये माणसं पापमुक्त होतात आणि पापमुक्त होण्यासाठी कोट्यावधी लोक त्या नदीच्या पात्रावर जमतात बारा वर्षातून एकदा. माणूस पापमुक्त होतो हे खरं जरी मानलं तरी एक प्रश्न उरतोच की पाप करणाऱ्यांची संख्या वाढते का आपल्याकडे? दर कुंभमेळ्यात एवढी संख्या कशी वाढते? खरंच लोक पाप करतात आणि त्यांच्या मुक्ततेसाठी इतका सोपा मार्ग ठेवलेला आहे, गंगेमध्ये डुबकी मारा आणि पापमुक्त व्हा. गुजरातमधल्या वॉशिंग मशीनपेक्षा हा सोपा मार्ग आहे. तिथे काही मेकॅनिझम नाही, काय नाही, नाक तोंड दाबून धरायचं, डुबकी मारायचं, वर उठायचं. ही गर्दी का होते? त्याचं कारण उत्तर प्रदेशचे सगळे मंत्री, केंद्रीय पातळीवरचे नेते, काही शास्त्रज्ञ, काही लेखक कलावंत, परदेशातले काही नेते आणि खुद्द आपले पंतप्रधान जे आता अध्यात्माकडे वळालेले आहेत अशा अफवा होतात किंवा जे अवतार व्हायला निघालेले आहेत अशा अफवा आहेत, ते स्वतः नाक दाबून कुंभमेळ्यामध्ये डुबके घेतात. राजकारण्यांचं समजू शकतो, सत्तेवर असताना नसताना त्यांच्याकडून पापं झालेले असतात, भ्रष्टाचार झालेला असतो, त्यांना शुद्ध व्हायचं असेल. पण सामान्य माणूस कुठे पापं करतो?
मग ते ह्या नदीकडे काय येतात? आणि ते जे येणार आहेत त्यांनी नीट स्नान करून आपल्या आपल्या गावी जावं अशी व्यवस्था कुठे असते? त्यांच्या मृत्यूबद्दल आपल्याला हळहळ वाटते, पण हे जे अध्यात्मातले लोक आहेत, संत महंत, हे सारेजण त्या मृत्यूचं स्वागत करतात. आणि ते काय सांगतात? जो माणूस काशीत येऊन मरतो, कुंभमेळ्याच्या काळात मरतो, त्याला मुक्ती मिळते, तो स्वर्गात जातो. म्हणजे स्वर्गात जाण्याचा सुद्धा झटपट मार्ग ह्या कुंभमेळ्यातून जणू काही उपलब्ध करून दिलेला आहे. हे सगळं भंपक आहे, पण लोकांच्या मनावर ह्या धर्माचं, अंधश्रद्धांचं, परंपरांचं गारूड इतकं गच्च बसवण्यात आलेलं आहे की लोक मेंदू डोक्याबाहेर ठेवतात आणि कोणत्या तरी श्रद्धा घेऊन डुबके मारायला जातात आणि डुबके मारता मारता मरून पण जातात. फार विचित्र आहेत. एका साधू एक साधू चालत गेलेला होता रस्त्यावरून, तर त्याच्या पायाखालची धूळ आपल्या डोक्यावर लावावी म्हणून लोकांनी चेंगराचेंगरी केली, त्याच्यात शंभर सव्वाशे लोक मेले. अध्यात्माच्या नावाने जणू काही मरण स्वस्त झालेलं आहे आणि विचारी माणूस म्हणून जगणं महाग झालेलं आहे, असा हा प्रकार होतो. अजूनही काशीमध्ये देशभरातले अनेक म्हातारे कोतारे जे मरणाच्या जवळ आलेले आहेत ते तिथे जाऊन राहतात चार आठ दिवस अगोदर हॉटेलवर इकडे तिकडे, आणि तिथेच मरतात. तिथे जाळलं तरीसुद्धा मुक्ती मिळते, म्हणून देशातले अनेक प्रेत काशीच्या दिशेनं चालत असतात. हे जे लोकांना बुद्धू बनवणं धर्माच्या नावाखाली आणि त्याच्यातून एक धार्मिक मार्केट तयार करणं, किती हजार कोटीचा टर्नओव्हर होत असेल कुंभमेळ्यामध्ये. एकेका शाही स्नानाला पंधरा वीस कोटी लोक हजर राहत असेल असतील तर किती मार्केट वर गेलेलं असेल. भांडवलशाही आपला खिसा भरून घेते आणि भक्त आपल्या प्राणासह आपल्या खिशासह सगळं काही मोकळं करतात. आपण कुणाच्या श्रद्धांच्या विषयी बोलत नाही आहोत. तुमच्या श्रद्धा पाळण्याचा, तुमचा धर्म पाळण्याचा हक्क तर राज्यघटनेनेच दिलेला आहे ना. पण राज्यघटनेने अशा गोष्टींचं कधी समर्थन केलेलं नाही आहे. ते व्यक्तिगत पातळीवर, ते खाजगी पातळीवर, पण आपण हेच आता शासकीय पातळीवर आणलं.
आपण यालाच धर्म म्हणालो. धर्म काय असतो? आंघोळ करायला धर्म म्हणतात, डुबकी मारायला धर्म म्हणतात, तिथे जाऊन मरण आले की त्याला धर्म म्हणतात. धर्म, परंपरा, रूढी, अंधश्रद्धा, सनातन ह्या सगळ्या शब्दातले फरक आता निकाली काढण्यात आलेले आहेत आणि ते जे सांगतायत त्याला धर्म. शेवटी नुकसान सामान्य माणसाचं होत असतं. त्याच्या मरणावर पाच लाख रुपये फेकल्यानंतर त्याचं मरणोत्तर कौटुंबिक जग काही नीट होत नाही. मेला तो मेलाच. त्यामुळं लोकांनी विचार केला पाहिजे की आपल्या मनामध्ये देव, धर्म, अध्यात्म याविषयीच्या ज्या श्रद्धा आहेत त्या कोणत्या स्वरूपात आपण व्यक्त करतो आहोत. कोणतं स्वरूप आहे? नरबळी घेणं, कुंभमेळ्यात मरणं, अजून काहीतरी करणं, कशावर तरी विश्वास ठेवणं, हे धर्म आणि अध्यात्माच्या पलीकडचं आहे आणि धर्म अध्यात्माला विकृत करणार आहे. अशा गोष्टींना आपण पाठिंबा देता कामा नये. हे सगळं उत्तर प्रदेशातलं पाहून नाशिकच्या कुंभमेळ्यात काय होईल याची मला काळजी वाटायला लागलेली आहे. कारण आता दोन अडीच वर्षात तोही येऊन चौकटीत थांबलेला आहे. म्हणून हा जो एक धार्मिक उन्माद बनवण्यात आलेला आहे त्या उन्मादाचे हे सगळे मेलेले लोक बळी आहेत. आपण बळी पडता कामा नये. आपण विचार करा. कबीराचा दोहा लक्षात ठेवा. जर गंगेमध्ये स्नान केल्यामुळं मुक्ती लाभत असेल तर कबीर म्हणाले, गंगेत कायम वास्तव्य करून राहणाऱ्या माशांना, बेडकांना ती पहिल्यांदा लाभायला पाहिजे होते, पण तसं घडतच नाही आहे. त्यामुळं डोळे बंद करून जगायला लावणारी शिकवण बंद करा आणि डोळे उघडे ठेवून जगायला लागणारी शिकवण कबीरापासून, बुद्धापासून, महावीरापासून अनेकांनी सांगितलेले आहे, बसवण्णांच्यापर्यंत ती अंमलात आणा, असे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. धन्यवाद.